उजळले भाग्य आता.
भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता.
ओ अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, संत दर्शने हा लाभ, संत दर्शने हा लाभ, संत दर्शने हा लाभ, संत दर्शने हा लाभ.
अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, दर्शनी आला, संत दर्शनी आला, संत दर्शनी आला, लाभ लाभ रे, संत दर्शनी आला. उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली.
उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली, संत दर्शने हा लाभ, पद्मनाभ जोडी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. भाग्य उजळलं महाराज, तुकोबाराय सांगतात. ठीक आहे ना, मी पुन्हा पुन्हा तुकोबरायांवरती येते. महाराज दुसऱ्या साधू संतांचा विचार घेण्या अगोदर तुकोबरायांनीच आम्हाला सगळा परमार्थ सांगून दिला. नुसत्या तुकोबरायांवरती सुद्धा अभंग सुटू शकतो महाराज, ठीक आहे ना. अनेक साधू संतांची प्रमाण घेऊन महाराज आज आम्ही अभंगाला हात घालतो, परंतु मला असं वाटतं अहो एकाने जे सांगितलं ते तुम्ही दृढ करा, काही हरकत नाही. जो मनुष्य एका नामावरती स्थिर राहतो ना त्याला बाकी कोणताही परमार्थ करायची गरज नाही, पुन्हा त्यांना वाऱ्या करायची गरज नाही. पंढरपूर, काशी, वाराणसी, अयोध्या आम्ही वर्षाला मायबाप ट्रिपा काढतोय आणि वर्षाला आम्ही तीर्थक्षेत्र करून येतोय. तुम्ही करू नका असं मी मुळीच म्हणणार नाही, परंतु महाराज आयुष्याची सार्थकता आहे या भगवंताच्या नावामध्ये. ज्याला घरात बसून मायबाप नामस्मरण साध्य करता आलं, ज्याला घरात साध्यता करता येते महाराज, त्याला देव सुद्धा घरात भेटायला येतो महाराज, ठीक आहे ना. म्हणून पुन्हा पुन्हा सांगावंसं वाटतं, ठाईच बै सोने करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. आवडीनं घरात बसून.
नामस्मरण करा महाराज, देव येईल तुमच्या जवळ. ठीक आहे ना. आज ज्यांचं वर्ष श्राद्ध आहे महाराज, त्यांना मानावं वाटलं मला. का? कारण मला काल माहिती मिळाली की आज आपलं आयुष्य किती दिवस आहे आम्हाला माहितीच नाही, परंतु महाराज तीर्थक्षेत्राची आवड असणं, देवाच्या नामस्मरणाची आवड असणं, भगवंताला नमस्कार करणं, सुंदर नियम त्यांच्या आयुष्यामध्ये होते. आणि महाराज शेवटाली जवळजवळ आयुष्यात 4 ते 5 लाख रुपये घालून सगळी तीर्थयात्रा करणार हे मनुष्य आहे. ठीक आहे ना. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हा, आयुष्यामध्ये आता विचार करा, करण्यासारखं काय राहिलं? काय राहिलं प्रपंचात पडले? सुंदर अशी बायको मिळाली, एक सोडून दोघी जणी मिळाल्या, हे तर एक मिळेना आता. ठीक आहे ना. एक मिळाली, एकीची मुलं, दुसरीची मुलं, मायबाप घरात मुलगा नाही झाला तरी टेन्शन असतं. यांना 3-3 4-4 मुलं आहेत, एक मुलगी नसली म्हणतात मायेसाठी प्रेमासाठी एक तरी मुलगी आई वडिलाच्या पोटी असलीच पाहिजे, कारण मुलीशिवाय प्रेम नाही म्हणे. आता शेवटी काही मुली निघून गेल्या तरी महाराज आई वडिलाची जाणीव असते, त्या मुली परत इथं येऊन सगळं काही करत असतात. यांना 4 ते 5 मुली आहेत महाराज, देवानं कुठलं सुख दिलं नाही. एक पाहिजे तिथं 2 दिल्या, एक मुलगा पाहिजे होता तिथं 3 मुलं द्यावेत, माई बापू एक मुलगी पाहिजे तिथं 4-5 मुली दिल्या. अहो राहिलं काय आयुष्यामध्ये? नोकरी होती, सुंदर नोकरी मिळाली, माईबापू गेल्यानंतर घरातल्यांना पेन्शन मिळावी, पेन्शन मिळते महाराज, गेलं तरी घरच्यांचा फायदा. आणि महाराज जाता जाता परमार्थ करत सुंदर आयुष्य जगत लोकांना आपलंसं करत आयुष्य घालवावं आणि शेवटी जाताना देवाला तर भेटलं पाहिजे म्हणून महाराज 4-5 लाख रुपये शिल्लक ठेवून सगळे तीर्थयात्रा चारीधाम सगळं करून गेले. चांगल्या चांगल्या कीर्तनकारांचे अजून चारीधाम झालेले नाही, त्यात माझा पण नंबर.